गेल्या काही महिन्यांपासून वणी आणि परिसरामध्ये गुटख्याची तस्करी करून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या संशयितांचा वणी पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. दोन संशयितांवर गुन्हा दाखल करून 11 लाख रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केलाय. एकाला गजाआड टाकण्यात आलं असून याबाबत माहिती मिळाली की वणी आणि परिसरात खुलेआम गुटख्याची तस्करी होणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांना मिळाली. हा गुटखा प्रतिबंधित सुगंधित तंबाखू गुजरात राज्यातून महाराष्ट्रात होत असल्याची खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली. वणी सापुतारा रस्त्यावर पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत आणि पोलीस पथकानं पाळत ठेवली. धनाई मातेच्या मंदिराजवळ अंबानेर शिवारात MH 46 Z 4390 या क्रमांकाचे महिंद्रा SUV हे अलिशान वाहन आलं. या वाहनाच्या काचा काळा केलेल्या असल्यानं आतून काही दिसणार नाही याची खबरदारी घेण्यात आली होती. RTOच्या नियमांचा भंग बेमालूमपणे करण्यात आल्यानं पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत यांच्या लक्षात आलं. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देत तस्करानं दिली. त्यानंतर तपासणीअंती महाराष्ट्र प्रतिबंधित असलेला सुगंधी तंबाखू आणि गुटखा सदृश्य ऐवज यामध्ये आढळला. वाहन पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यामध्ये एकूण 20 सफेद रंगाच्या प्लास्टिकच्या गोण्या, त्यापैकी प्रत्येक गोणीमध्ये 22 विमल पान मसाल्याची पाकिटं असे एकूण 440 पाकिटं, प्रति पॅकेट 198 रुपये असे 87,120 रुपये किमतीचं व्हायब्रंट प्रॉडक्ट व्हिलेज ककडा कोपर वलसाड जिल्हा गुजरात आणि एकूण सफेद रंगाच्या दोन प्लास्टिकच्या गोण्या, त्यामध्ये प्रत्येक प्लास्टिकच्या गोणीत एकूण 10 विमल, एक तंबाखूचे पाकिट, त्यामध्ये 11 पुड्या असे एकूण 440 पाकिटं, एकूण किंमत 9,680 रुपये. प्रॉडक्ट्स नेमी प्रॉडक्ट्स देमगाम बलसाड राज्य गुजरात या उत्पादकाचं नाव असून काळ्या रंगाची महिंद्रा SUV 10 lakh रुपये किमतीची आणि 10,000 रुपये किमतीचा ओप्पो मोबाईल असा एकूण 11,06,800 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मजाज खान उर्फ मुज्जू रोशन खान पठाण राहणार भगवती नगर कसबे वणी शाहिद या दोघांना तस्करांवर राज्य उत्पादन शुल्क गुजरात सेंट्रल एक्साईज भारत सरकार यांच्याकडील गुटखाकरिता असलेल्या कर बुडवून प्रतिबंधित अन्नपदार्थ केसरयुक्त विमल पान मसाला तंबाखू हा महाराष्ट्र राज्यात गुटखा बंदी असताना स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी संगनमत करून विक्रीसाठी वाहनातून आणि अन्न सुरक्षा मानके कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मजाज खान पठाण उर्फ मुज्जू यास अटक करण्यात आली असून शाहिदचा शोध पोलीस घेत आहेत. तस्करीचा सखोल तपास केला असून अजून काही निष्पन्न होण्याची शक्यता आहे. गुटख्याची आंतरराज्यीय टोळी यामागे कार्यरत असल्याचा सूर उमटत असून वणी पोलिसांच्या कारवाईचं स्वागत केलं जात आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.